नमस्कार, मी प्रिया स्वागत करते तुमचं Priya's kitchen marathi मध्ये. आता उन्हाळा चालू झालेला आहे, सगळ्यांच्याच घरात भाज्यांची बोंबाबोंब होते आणि जरी भाजी करायला असेल तर ते असतं कडधान्य आणि कडधान्य हे प्रत्येक जणाला चालत नाही. तर अशा वेळेस ही varhadi chutney तुम्ही नक्की बनवून ठेवा, घरातले 2 चपात्या तर एक्स्ट्रा खातील. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी अर्धी वाटी डाळ रात्रभर भिजत घालून घेतलेली होती. आता जर तुमच्याकडे जास्त टाईम नसेल तर तुम्ही डाळ स्वच्छ धुवून गरम पाण्यात भिजत घालू शकता. तास दीड तासात डाळ भिजून तयार होते. आता ही डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सुरुवातीला पाणी न घालता अशा पद्धतीने वाटून घेऊया. आता थोडेसे पाणी घालून याची एकदम बारीक पेस्ट आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला डाळ एकदम बारीकसर अशी वाटून घ्यायची आहे. तर आपली डाळ वाटून तयार झालेली आहे. तर पुढच्या तयारीला लागूया. या ठिकाणी गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. जिरं मोहरी छान फुलायला लागले की लगेचच त्याच्यामध्ये काही कढीपत्त्याचे पानं घालून घेणार आहोत. कढीपत्त्याने आपल्या चटणीला खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे कढीपत्ता नक्की घाला. आता सोबतच 2 हिरव्या मिरच्या व 1 लाल मिरची या ठिकाणी मी घेतलेली आहे. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा या ठिकाणी मिरचीचा ठेचाही वापरू शकता. तर मिरच्या छान भाजत आल्या. आता लगेचच एक छोटा बारीक कापलेला कांदा मी या ठिकाणी घातलेला आहे. कांदा लवकर परतण्यासाठी या ठिकाणी मी थोडेसे मीठ घातलेले आहे. मीठ घातल्यानंतर आपला कांदा छान लालसर रंगावरती लवकर परतला जातो. आता 2 मिनिटातच आपला कांदा परतून तयार झालेला आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत. हळद एकदम कमीच वापरा. हे बघा, आता अशा पद्धतीने आपली फोडणी छान तळून झालेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण वाटून घेतलेली संपूर्ण डाळ घालायची आहे. तर डाळ घालायची आहे आणि छान एकदा मिक्स करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, याच्यामध्ये पाणी वगैरे घालण्याची गरज नाहीये, फक्त मिक्सरच्या भांड्याची डाळ छान अशी पुसून घालायची आहे. तर अशा पद्धतीने सर्व काही एकदा एकजीव करून घेऊया. आणि हे बघा, अशा पद्धतीने घट्टसर गोळा व्हायला लागला तोच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला ही डाळ शिजवत बसायची नाहीये. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली डाळ थंड करायला आपण ठेवून देऊया. आता एक वाटीभर मी या ठिकाणी थोडंसं आंबटसर दही घेतलेलं आहे. दही छान फेटून घ्यायचं आहे. आता आपली चटणी ही थंड झालेली आहे, ती आता आपण दह्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने चटणी थंड झाल्याच्या नंतरच दह्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे आणि शक्य होईल तेवढ्या यातल्या गिठुळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहे. तर मिक्सरच्या सहाय्याने मी यातल्या गाठी फोडून घेत आहे. तुम्हाला जर चमच्याच्या सहाय्याने होत असेल तर चमच्याच्या सहाय्याने यातल्या गाठी फोडून घ्या. तर बघा, अशा पद्धतीने शक्य होईल तेवढ्या गाठी मी यातल्या फोडून घेतलेल्या आहे. त्यामुळे मिश्रण शिजवताना जास्त वेळ शिजवायचं नाही, नाहीतर त्याच्या जास्त गाठी होऊन त्या लवकर फुटत नाही.
आता एक छोटी काकडी आहे ती या ठिकाणी मी किसून घेतलेली आहे. काकडी छान किसून घाला. सुरुवातीला बघा जर कडवट असेल तर ती न घालता दुसरी काकडी घाला. ह्या काकडीने आपल्या ह्या चटणीला खूप छान अशी चव येते आणि उन्हाळ्यात ती पौष्टिक आणि शरीराला थंडावा देणारी, सोबतच पाण्याची कमी पूर्ण करणारी असते आणि उन्हाळ्यात भेटतेही मुबलक प्रमाणात, त्यामुळे काकडी नक्की वापरा. आता एका तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं, त्यात अर्धा अर्धा चमचा जिरं, मोहरी आणि पाव चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. सोबतच 2-3 कढीपत्त्याचे पानं, एक लाल मिरची आणि थोडंसं पाव चमचा या ठिकाणी काळे मीठ वापरलेले आहे. तर हे बघा चटणी लगेचच आपल्याला तडका या ठिकाणी चटणीवर घालून घ्यायचा, थोडीशी कोथिंबीर घालू आणि लगेचच आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या चटणीला एकदम छान असं स्मोकी फ्लेवर येतो. झाकण उघडायचं आणि वाह, बघा कसं तोंडाला पाणी सुटलंय. अशा पद्धतीची वऱ्हाडी चटणी आपली बनून तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे अशी चटणी बनवली जाते का तेही कमेंट करून सांगा किंवा तुमच्याकडे याला काय म्हणतात तेही मला नक्की कळवा. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.